वणीत डफडे बजाव मोर्चा, जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी कर्मचारी रस्त्यावर. कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी दिनांक 17 ऑगस्टला वणी येथील तहसील कार्यालयावर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना वणी, मारेगाव व झरीच्या वतीने डफडे बजाव मोर्चा काढण्यात आले. मागील अनेक वर्षांपासून 1 नोव्हेंबर 2005 नंतर शासन सेवेत नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याची मागणी संघटनेच्या वतीने आंदोलनाद्वारे वारंवार केली जात आहे. मागील वर्षी हिवाळी अधिवेशनात 28 डिसेंबरला 1.5 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांनी सहभाग घेत पेन्शन संकल्प यात्रेत सहभागी होऊन शासनाच्या नकारात्मक धोरणाचा निषेध नोंदविला होता. त्यानंतर मार्च 2023 मध्ये राज्यातील 17 लाख कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारून योजना लागू करण्याची मागणी केली होती. तरी शासनाच्या नकारात्मक धोरणामुळे मागणीला दुर्लक्ष केल्याने पुन्हा कर्मचाऱ्यांना आपल्या मागण्यासाठी रस्त्यावर उतरावे लागले. या संदर्भात विधान परिषदेचे आमदार सुधाकर अडबाले यांनी मोर्चेत सहभाग होऊन या मोर्चे संदर्भात city news C Wani C संवाद करताना आपले मत व्यक्त केले.
आज वणी शहरामध्ये चार तालुक्याच्या वतीनं या राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत प्रविष्ट झालेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 1982ची कुटुंब निवृत्ती वेतन योजना लागू करावी या मागणीसाठी आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि जोपर्यंत या कर्मचाऱ्यांची मागणी मंजूर होणार नाही तोपर्यंत अविरत लढा हा सुरू राहणार आहे. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा मी पुरस्कृत उमेदवार म्हणून सभागृहामध्ये आमच्या शिक्षकांनी मला शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिलं, तेव्हापासून डोक्यामध्ये एकच मिशनची टोपी आणि गळ्यामध्ये दुपट्टा टाकून या महाराष्ट्र राज्याच्या इतिहासामध्ये शपथ घेणारा पहिला प्रतिनिधी ठरलेला आहोत. आणि ही कर्मचाऱ्यांची रास्त मागणी जोपर्यंत मंजूर होणार नाही तोपर्यंत सभागृहाच्या बाहेर कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून विविध मोर्चेचं आयोजन केल्या जातील. सभागृहामध्ये विविध आयुधाच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित करून जोपर्यंत शासन आमची मागणी मंजूर करणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा अविरत सुरू राहणार आहे.
सर, या
की बात करेगा.
सर, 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 तुमच्या माध्यमातून हे सांगा का बा खरोखरच हे सरकार कशा पद्धतीची आहे? सरकार खरोखर आपल्याकडं ह्या मागण्यांना लक्ष देणार का?
आज महाराष्ट्र शासन ज्या मागण्यांकडे लक्ष द्यायला पाहिजे, ज्या मागण्यांसाठी रस्त्यावरचे आंदोलनं होत आहे त्या मागण्यांकडे दुर्लक्ष करून ज्यांनी कधी मागणी केली नाही अशा फुकटच्या योजना या महाराष्ट्र राज्यामध्ये लागू करण्यात आलेल्या आहे. महाराष्ट्र शासनाकडे जमा कराच्या माध्यमातून जमा झालेल्या पैशाची उधळपट्टी होताना दिसते आहे. आमच्या लाडक्या बहिणी कुणीही भावाकडे मागणी केली नाही की आम्हाला दर महिन्याला 150 रुपये, 1500 रुपये द्या, परंतु या ठिकाणी ती मागणी, भावांची मागणी या ठिकाणी मंजूर केल्या जात आहे आणि शासन एक प्रकारे उधळपट्टी करताना दिसते आहे. आज राज्यावरती एक फार मोठा कर्जाचा बोजा असताना सुद्धा उधळपट्टीवरती पैसे खर्च केला जाते, ही फार संयुक्तिक बाब नाही.
बरं, येता काळी जसं वणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खरोखरच बदल होण्याची अपेक्षा वाटते का तुम्हाला?
निश्चितच लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी एक महाविकास आघाडीच्या सोबत राहून या महाराष्ट्रामध्ये भरघोस मतांनी महाआघाडी विकास आघाडीचे उमेदवार निवडून दिलेले आहे. भविष्यामध्ये जो पक्ष आमचा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना देण्याच्या संदर्भामध्ये अजेंड्यावरती विषय घेतील, त्या पक्षाच्या सोबत आम्ही राहू. व्होट फॉर OPS हे कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन संघटनेची मुवमेंट राहिलेले आहे. जे शासन आम्हाला पेन्शन देतील त्या शासनासोबत निश्चितच राहू. येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा त्याचे परिणाम शासनानं तोपर्यंत आम्हाला जर जुनी पेन्शन योजना लागू केली नाही तर शासनाला त्याचे परिणाम भोगावे लागतील.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom, Com life long learning and extension certificate course in cashier, Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.